महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण अरे कोण म्हणतंय देत नाही?
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ.
लाख मराठा. लाख मराठा. जय. जय. लाख मराठा. लाख मराठा. जय. जय. जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरक्षणाचा जनक राजर्षी शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मराठा एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. लाख मराठा. लाख मराठा. लाख मराठा. जय. जय. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. एक मराठा लाख मराठा.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण अरे कोण म्हणताय देत नाही?
मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की माननीय मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भवानी.
जय.